ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आज काल रात्री अ, सोलापूरमध्ये एकशे अठरा मिलीमीटर पाऊस झाला व काही भागामध्ये पाणी घुसलं होतं. पण आम्ही गेल्या बारीला वसंत विहारमध्ये पाणी घुसल्यानंतर आम्ही जी अ, नाल्यावरचा जी अ, जी अडकलेलं गाळ व अ, पुढं ना नाल्याचं किंवा आदिला नदीचं जी साफसफाई केल्यामुळं इथं पाण्याचा फ्लो रात्री घुसला नाही. त्यानंतरनं वरच्या गावठाण भागातून जे अ, पाणी दुपारी आज दुपारी बारा साडेबाराला वसंत विहारमध्ये आर्यनंदी, वसंत विहार, अ, थोबडे आळले नगर व अ, अभिमानश्री व यशनगर भाग दोनमध्ये घराकडं रस्त्यावर घुसायला चालू झालेला आहे. त्यानंतर वसंत विहारचं ब्रिज बंद केलेला केल्यानंतरनं वसंत विहारमधील जी शाळेचे विद्यार्थी असेल किंवा अ, पलीकडे जाण्यासाठी आज आत्ता आम्ही अ, आयुक्तांना फोन करून व आमदार विजयकुमार देशमुख यांच्याशी संपर्क साधून आयुक्तांना सांगून आता एक बसची व्यवस्था केलेली आहे. ती बस वसंत विहारच्या ब्रिजवर न जाता अ, बाळ्याकडून बालाजी अपार्टमेंटकडून बलदाव हॉस्पिटल, कारण की ह्या भागामध्ये जी हॉस्पिटलचं आहे किंवा हॉस्पिटलचे नातेवाईक किंवा लहान मुलं किंवा जे महिला त्यांना पलीकडे जाताच येत नाही किंवा वयोवृद्ध, त्यांच्यासाठी ही बसची व्यवस्था केलेली आहे. वसंत विहार भागामधील सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की अवंती रोडच्या इथं बसची व्यवस्था केलेली आहे, त्यांनी ह्या बाजूनी बस घेऊन बलदावपाशी सोडेल आणि तिकडने उद्या तिकडने एक बस इकडं ह्या बाजूला आणून सोडेल, अशी व्यवस्था केलेली आहे. मी आयुक्तासहित आमदार विजयकुमार देशमुख व सर्व महापालिका प्रशासनाचे मी आभार मानतो. जर तुम्हाला वसंत विहारमध्ये जाण्यासाठी सध्या एकच मार्ग चालू आहे, इथून बाळे ब्रिज, बाळे ब्रिजच्या पुढं, बाळे ब्रिजच्या अलीकड हुंडाई शोरूम, तिथून गॅस गोडाऊन, गॅस गोडाऊनवरनं बालाजी प्राईड अपार्टमेंट, तिथून डायरेक्ट सरळ बलदाव हॉस्पिटलला रस्ता निघतोय. जर वसंत विहारमधल्या लोकांना जायचं असेल तर तो रोड वापरावा आणि अं, तिकडनं यायचं असेल तर तोच रोड, एकच रोड वसंत विहार. दुसरा रोड न- लक्ष्मीनगर, लक्ष्मीनगरमधनं व्यंकटेश अपार्टमेंट आणि तिथून अं, स्वराज्य विहार, तो दोन रोड आपल्याला सध्या उपलब्ध आहेत. त्यांना पण तोच रस्ता आहे, कारण की सिक्युर हॉस्पिटलच्या समोरच्या बाजूला पाणी, पलीकडच्या बाजूला पाणी नाही आहे. तर त्यांना जर ज्या पेशंटला जर यायचं असेल सिक्युर हॉस्पिटलला तर तोच रस्ता, पण तो रस्ता बलदावाकडून येऊन तुम्ही निखिल थोबडे नगर, मग थोबडे आळे नगरमध्ये येऊन पाठीमागच्या रस्त्याने येऊ शकतो आणि रस्ता यायला फोर व्हीलर यायला किंवा टू व्हीलर यायला तिथपर्यंत जागा आहे.